नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि आजचा व्हिडिओ आहे की online इन्कम, आपण घर बसल्या online कसं काम करू शकतो. आणि तुम्हाला माहीत आहे की digital रिलेटेड जे काही आपले Instagram, Facebook, YouTube वरती वेळोवेळी व्हिडिओ चालत आहेत आणि त्याच्यामधून आपल्याला एवढंच तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जातं की आपण online digital च्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं जाऊ शकतो, online प्लॅटफॉर्मवरती आपण येऊन स्वतः काय सिद्ध करू शकतो आणि स्वतः काय करू शकतो, कसं marketing करू शकतो, खरोखर आपल्याला याच्यामध्ये प्रॉफिट आहे की नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्या या चर्चेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या मेन पॉईंटला. तर बघा, आपण सोशल मीडियावरती काम करत असतो. प्रत्येकाला आवडते आजकाल बिझनेसचे रील्स बनवून टाकायला, बिझनेसचे व्हिडिओ बनवून टाकायला. तुम्हाला काही, मला सुद्धा, मी सुद्धा खूप शॉकिंग आहे व्हिडिओसाठी, कारण मला सुद्धा खूप छान छान व्हिडिओ बनवायला आवडतात आणि व्हिडिओ अपलोड करायला सुद्धा आवडतात. कारण काय होतं त्याने माहिती आहे का, माझा बिझनेस वाढतो आणि बिझनेसच्या माध्यमातून मी सुद्धा एक कुठेतरी एक चांगलं स्वतःला ब्रँड बनवायचा विचार करते आणि तो मी बनवणार ही माझी जिद्द आहे. तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखी जिद्द करा आणि तुम्ही सुद्धा तुम्ही स्वतःचा ब्रँड बनवा, स्वतःची कंपनी स्थापन करा, स्वतः कुठंतरी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. हेच मला असं वाटेल की माझ्या आजच्या व्हिडिओचं सौभाग्य आहे. तर मित्रांनो बघा, Instagram आणि Facebook हे असा प्लॅटफॉर्म आहे की ते कुठच्या कुठे तुम्हाला घेऊन जाईल याचं काही कल्पना लागणार नाही. जर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असाल ना, तर तुम्हाला नक्कीच हा प्लॅटफॉर्म नंबर वन क्वालिटीचा असेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं बेनिफिट मिळेल, चांगल्या लोकांपर्यंत घेऊन जाईल, चांगल्या लोकांची ओळख होईल. असे एक ना अनेक प्रश्न असतात की जेणेकरून ते आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून, digital च्या माध्यमातून, Instagram आणि YouTube, Google च्या माध्यमातून लोकांपर्यंत घेऊन जातं. मग आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर आपला जो बिझनेस आहे ना तो सोशल मीडियावरती घेऊन आला पाहिजे. आपला जो बिझनेस आहे तो इतर लोकांपर्यंत घेऊन जाणं हे आपलं काम आहे. जर आपण आपला बिझनेस लोकांपर्यंत घेऊन जात आहोत ना, तेव्हा आपल्याला कुठेतरी आपलं बेनिफिट आणि आपला फायदा नक्कीच होणार. मग त्याच्यासाठी आपण जे काही digital चं जे काही प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती येऊन स्वतः digital marketing शिकलं पाहिजे, digital marketing केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल digital marketing म्हणजे नेमकं काय, तर जर आपला जो काही व्यवसाय आहे ना तो व्यवसाय सोशल मीडियावरती प्रमोट करणे म्हणजे पोस्ट टाकायची, कंटेंट टाकायचा, चांगली चांगल्या पोस्ट बनवायच्या आणि त्या सोशल मीडियावरती sponsor करायच्या. जर आपण Facebook ला काही पेमेंट भरलं म्हणजे sponsor ॲडसाठी आपण शंभर रुपये पर डे भरला तर शंभर रुपयामध्ये नाही म्हटलं तर रोजचे दहा बारा दहा बारा कस्टमर डेली आपल्याला या advertise मधून मिळतात. आणि मग सगळेच काही कन्वर्ट होत नाही, एका दुसरा तिसरा कन्वर्ट होतो, तो झाला आपला बिझनेस.
मग ह्याच पद्धतीने आपण जर marketing करायचं म्हटलं Instagram Facebook ला तर मग आपण digital च्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. मग तो आपण केलाच पाहिजे. तिथे काय आहे, तिथे खूप सारी लोकं अवेलेबल आहेत. तिकडे म्हणजे आपल्याला ज्या कॅटेगरीची लोकं पाहिजे ना त्या कॅटेगरीची, तुम्हाला जो बिझनेस करायचा ना तो बिझनेस, तुमचं कुठलाही शॉप असू द्या, कुठलाही ज्वेलरी असू द्या, तुमचे कुठल्याही प्रकारचे कपडे असू द्या, कुठल्याही प्रकारचा तुमचा ब्रँड असू द्या, तो ब्रँड अजून मोठा करायचा म्हटलं ना तर तो तुम्ही सोशल मीडियाशिवाय आत्ता तरी आत्ताच्या हल्लीच्या काळामध्ये आपल्याला पर्याय नाही. जर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस प्रमोट करत असाल आणि तिथे कुठेतरी स्वतःला वाव करून मिळवायची असेल, वाव घ्यायचं असेल लोकांकडून, खरंच लोकांना आपण काय करतो ते दाखवायचं असेल ना, तर त्यावेळेस आपल्याला सोशल मीडिया हाच एक नंबर वन क्वालिटीचा प्लॅटफॉर्म आहे. मग सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपण लोकांपर्यंत जाऊ शकतो. मग Instagram असो किंवा Facebook असो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्याकडे digital marketing चे क्लास घेतले जातात, video editing, graphic designing किंवा Instagram, Facebook, Google marketing, तर याच्यावरती sponsor advertise कशी करायची, लोकांपर्यंत कसं घेऊन जायचं आणि लोकांना आपल्या advertise च्या माध्यमातून आपल्याकडे कन्वर्ट कसं करायचं, तर असे एक ना अनेक प्रश्न असतात की ते आपल्याला पडलेले असतात. मग जर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करत असेल, स्वतःला कुठेतरी प्रमोट करत असेल, तर तेच आपला त्याच्यापेक्षा जास्त फायदा काय म्हणायचं. मित्रांनो बघा, जर तुम्हाला आपल्याकडे क्लास जॉईन करायचे असतील, तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा असेल आणि कुठेतरी लोकांपर्यंत जाऊन दोन रुपये चार रुपयाचं प्रॉफिट मिळवायचं असेल ना, तर तुम्ही ह्या digital च्या प्लॅटफॉर्मवरती या आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. मग मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमधून नंबर घेऊन कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचे काही प्रश्न असतील ते माझ्यापुढे मांडू शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.